कधी विचार केला आहे का आपल्या भाग्याचा, धर्माचा आणि आयुष्यातील मोठ्या संधींच्या नकाशाचा? आणि आपल्या जन्मकुंडलीमध्येच तो नकाशा कुठेतरी दडलेला आहे. तो नकाशा आहे तुमच्या पत्रिकेतला भाग्यभाव, म्हणजेच त्याला नवम भाव म्हणतो. पण जर या नवव्या भावावरती एकाच वेळी मंगळाचा पराक्रम, शुक्राची मोहकता, गुरुची कृपा आणि शनीची कसोटी आली तर काय होईल? तुमचं भाग्य आकाशाला भिडेल की संघर्षाच्या वादळातून तुम्हाला पुन्हा पार व्हावं लागेल? म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत मंगळ, शुक्र, गुरु आणि शनी यांच्या दृष्टीचा संयुक्त परिणाम मेष राशीसाठी त्यांच्या भाग्यभावावरती कसा होईल. मित्रांनो, मंगळाचा प्रवेश कन्या राशीमध्ये झाला आणि तुमचा राशीस्वामी मंगळ तुमच्याच कुंडलीसाठी म्हणजे मेष राशीच्या कुंडलीसाठी षष्ठम भावातून गोचर करायला सुरुवात झाला. आणि हा षष्ठम भावातून गोचर करणारा मंगळ तुमच्या भाग्यभावावरती दृष्टी देतो. जेव्हा तुमचाच राशीस्वामी तुमच्याच भाग्यावरती दृष्टी देतो त्यावेळेस काहीतरी विशेष असणार ना. ज्योतिषशास्त्रामध्ये सहावा भाव हा रोगभाव मानला जातो. या भावातून शत्रू, कर्ज, स्पर्धा, सेवानिवृत्ती, परिश्रम आणि पराक्रम यांचे फळही पाहिले जाते. बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये सहाव्या भावाचे वर्णन असे केले आहे की षष्ठे रिपुणाम च नृणाम च रोगाना ऋणम च नित्यम परिवेदयेत सह. म्हणजेच सहाव्या भावातून शत्रू, रोग आणि कर्ज यांची स्थिती समजते. त्याचबरोबर फलदीपिका नावाचा एक फार प्राचीन ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये पण असं सांगितलेलं आहे की षष्ठस्थो यो भवेत पापः शत्रून्नाशयती ध्रुवम रोगानुऋणम च हत्यांशु पराक्रमेण पौरुषम. जर पापग्रह असेल, जसे की मंगळ, शनी किंवा राहू सहाव्या भावात असेल, तर तो शत्रूंना नष्ट करतो, रोगांवरती मात करतो आणि कर्जातून सुटका करण्यास मदतही करतो, तेही पराक्रम आणि पुरुषार्थाने. आणि आता मंगळ सहाव्या भावात मेष राशीच्या कुंडलीमध्ये आलेला आहे, तर हे स्थान फार प्रभावी ठरणार आहे. अशा व्यक्तीला लढाऊ स्वभाव, अडचणींवरती मात करण्याची जिद्द आणि शत्रूंचा पराभव करण्याची क्षमता मिळते, वाढते. कोर्ट कचेरी, वादविवाद किंवा स्पर्धात्मक क्षेत्रात हा मंगळ विजयाचा योग देतो बरं का. पोलीस, लष्कर, क्रीडा किंवा शारीरिक परिश्रम लागणाऱ्या कामांमध्ये मोठे यश मिळते. पण मंगळाचा उग्र स्वभाव असल्यामुळे रागावरती नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे.
अन्यथा सहकार्यांशी वाद होतो, तणाव वाढतो किंवा अनावश्यक शत्रुत्व वाढू शकते. आरोग्याच्या बाबतीमध्ये रक्तदाब, स्नायूंच्या वेदना किंवा अपघाताची शक्यता पण वाढते. एकंदरीत काय आहे की मंगळ सहाव्या भावात असताना तो शत्रुनाशक आणि विजयदायक आहे. योग्य संयम व संतुलन तुम्ही राखलं ना तर हा योग व्यक्तीला आयुष्यात मोठ्या लढाया जिंकून देतो. आता आपण बघूया की दृष्टींचा परिणाम काय होणार आहे. नववा भाव हा धर्म, भाग्य, गुरु, दूरप्रवास, वडील, उच्च शिक्षण, दैवयोग यांचे प्रतिनिधित्व करतो. आणि या भावावर कोणत्या ग्रहाची दृष्टी आहे यावर भाग्याची ताकद, प्रवासाचे फळ, वडिलांशी तुमचे नाते तसेच जीवनातील मोठे निर्णयही अवलंबून असतात. मंगळाची इथं चौथी दृष्टी आलेली आहे. मंगळाच्या तशा तीन दृष्टी असतात, 4, 7 आणि 8. पण जर मंगळच भाग्यभावावर दृष्टी टाकत असेल ना तर व्यक्ती पराक्रमी पण कधी कधी उतावळा निर्णय घेणारा होतो बरं का. वडिलांशी मतभेदाची पण शक्यता आहे. परदेशी किंवा साहसी प्रवासही यशस्वी ठरू शकतात. भाग्य स्वतःच्या प्रयत्नाने वाढवावे लागत असते बरं का. मेष राशी ही तशी कष्टाळू आहे. त्यांचा विश्वास मनगटावरती असतो. कधी कधी धार्मिकतेत कठोरता किंवा आक्रमकता येते. जर मंगळ तुमच्या राशीवर दृष्टी टाकत असेल ना तर तो तुमच्या स्वभावात थेट परिणाम घडवतो. कारण की मंगळाची दृष्टी तुमच्या राशीवर पण आलेली आहे आणि ती आठवी आहे. आणि मंगळाची ही दृष्टी तुम्हाला पराक्रमी, ऊर्जावान आणि स्पर्धात्मक बनवते बरं का. आत्मविश्वास आणि धाडसही वाढवते, पण त्याचबरोबर उतावळेपणा आणि रागही सहज वाढू शकतो. काय होतं की निर्णय जलद घेण्याची प्रवृत्ती निर्माण होते, जी कधीकधी तुम्हाला यश देईल तर कधीकधी अडचणीत आणू शकते बरं का. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने रक्तदाब, डोकेदुखी किंवा अपघाताची शक्यता थोडी वाढत असते. त्यामुळे संयम आवश्यक असतो. ही दृष्टी तुमच्यात स्वतःच्या प्रयत्नाने यश मिळवण्याची ताकद देते, पण संवादातील सौम्यता आणि रागांवरती नियंत्रण ठेवणे फार गरजेचे ठरते. आता मित्रांनो, एक चांगली गोष्ट काय आहे, तुमच्याच भाग्यभावावरती शुक्राची सातवी दृष्टी पण आलेली आहे बरं का. भाग्यवृद्धी म्हणजे काय होईल, मनावरचा ताण कमी होईल बरं का. सौंदर्य किंवा कलाविषयक कामे असतील किंवा तुमच्या लाईफ पार्टनरची मदत, या सर्व गोष्टी तिथं प्रभावाने वाढत जातात. वडिलांशी मधुर संबंध पण तयार होतात. लांबचे प्रवास घडतात आणि त्याच्यामध्ये ऐश्वर्यपूर्ण अनुभव येतात. धार्मिकतेत सौम्यता आणि कला संस्कृतीची ओढ थोडी वाढलेली असते.
सुखसोयी वाढतात, थोडं ऐशो आराम करण्याची मानसिकता आपली वाढत जाते. आता इथंच गुरुची पण दृष्टी आलेली आहे बरं का. गुरुच्या दृष्टीला मित्रांनो पूर्ण कृपाच मानली जाते, कारण की गुरुच्या 5, 7, 9 ह्या दृष्टी असतात, पण गुरुची दृष्टीच भाग्यभावावर येत असेल ना तर नक्कीच भाग्यवृद्धी, धार्मिकता, सत्कर्माची प्रवृत्ती वाढते, वडिलांचा आशीर्वाद मिळतो, गुरूंची मदत मिळते आणि उच्च शिक्षणाची संधी पण मिळते. परदेशी प्रवास जे असतात ना ते पण शुभ आणि फलदायी ठरतात बरं का. नैतिकता वाढत जाते, संस्कार आणि दानधर्माची वृत्ती पण वाढते. जीवनातील मोठ्या संकटात दैवयोग मदत करत राहतो बरं का. अशा वेळेस पूर्वजांची पुण्याईसुद्धा मदत करते. शनीची दृष्टी भाग्यभावावर आलेली आहे मित्रांनो. आता शनीच्या 3, 7 आणि 10 दृष्ट्या असतात हे आपणा सर्वांना माहीत आहे, पण एकाच भाग्यभावावर आता 4 ग्रहांच्या दृष्ट्या आहेत. भाग्याचा लाभ विलंबाने होईल, पण परिश्रम करून यश तर नक्कीच मिळेल ना. वडिलांच्या आरोग्याची काळजी मात्र घेणे यावेळेस गरजेचं ठरतं. आता शनीमुळे काय होतं, धार्मिकतेमध्ये गंभीरता आणि सत्यता येते बरं का, पारंपरिकता येते, पण तिथं अंधश्रद्धा येणार नाही, कारण की शनी तुम्हाला नेहमी सत्याच्या मार्गानेच भक्ती करायला शिकवतो, त्याच्यामध्ये दांभिकपणा कधी येत नसतो. तुमचं भाग्य फलदायी असले तरी त्यात संघर्ष व संयम मात्र नक्कीच आवश्यक असणार आहे. मित्रांनो, पुढील 13 सप्टेंबर 2025 पर्यंत या मंगळाचं गोचर कन्या राशीमध्ये राहील आणि पुढं अजून एक 15 दिवसानंतर शुक्रसुद्धा राशी बदलेल. त्यावेळेस मात्र काय होऊ शकतं, ह्या मंगळाच्या दृष्टीचा ताण जो आहे थोडा वाढू शकतो. त्यामुळे मला सारांश असा सांगू वाटतो, मेष राशीला कुठलाही निर्णय घेताना उतावळेपणा करू नये. अजून एक जाता जाता गोष्ट सांगतो मित्रांनो, राशी भविष्य जे आहे की नाही हे तुम्हाला भविष्यात येणाऱ्या घटनांची एक पुसटची कल्पना देऊ शकतो. पुसटशी असा मी शब्द वापरलेला आहे. प्रत्येकाच्या पत्रिकेनुसार प्रत्येकाचं भाग्य हे वेगळं आहे. इथं प्रत्येकजण वेगळं नशीब घेऊन जन्माला आलेलं आहे. त्यामुळे राशी भविष्याचा जो उपयोग आहे आपल्या आयुष्यामध्ये तो सिग्नल रेड आहे का ग्रीन आहे एवढं समजण्यासाठी आपण करू शकतो. तर मी इथं एक पुढच्या महिन्याभरातील घडणाऱ्या घटनांचं एक चित्र कशा प्रकारे असू शकतं हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.